नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. हरली नाही लढली, राज ठाकरेंचा फोटो लावून एकता सावंतने पुन्हा सुरू केला शोरमा स्टॉल, अविनाश जाधवांनी केले उद्घाटन. काही दिवसांपूर्वी एकता सावंतच्या शोरमा स्टॉलवर महापालिकेने कारवाई केली होती. डोंबिवली स्थानक परिसराच्या 150 मीटरच्या आत तिने स्टॉल लावल्याने कारवाई झाली आहे. मात्र आजूबाजूला परप्रांतीच्या स्टॉलवर कारवाई न होता केवळ तिच्या स्टॉलवर कारवाई झाल्याचा दावा एकता सावंतने केला. राज ठाकरेंचा आदेश येताच अविनाश जाधव यांनी डोंबिवली गाठून एकता सावंत हिची भेट घेतली. तिची तक्रार आणि प्रश्न ऐकून घेतले. त्यानुसार तिला बिनधास्त व्यवसाय करण्याबाबत सांगितले. तू स्टॉल लाव, अधिकाऱ्यांशी राज साहेब बोलून घेतील, असे आश्वासनही अविनाश जाधव यांनी एकता सावंतला दिले. त्यावेळी राज ठाकरेंचा फोटो माझ्या स्टॉलवर लावू द्या, मराठी माणसाला व्यवसाय करू द्या, असं भावनिक आवाहनही एकताने केले होते. अविनाश दादांनी मला हिंमत दिली. एकताने आता तिच्या स्टॉलसाठी नवी कोरी गाडी घेतली असून त्यावर राज ठाकरेंचा फोटो लावला आहे. याबाबत आज तिने माध्यमांशी संवाद साधला. एकता सावंत यावेळी म्हणाली, अविनाश दादांनी मला खूप मदत केली आहे. मी आधी भाड्याने गाडी वापरत होते, पण अविनाश दादांमुळे माझ्याकडे नवीन गाडी आहे. मला त्यांनी खूप मदत केली, त्यांनी खूप हिंमत दिली. मराठी लोकांनी बिझनेस करावा यासाठी मी पैसा लावतो, तुम्ही बिझनेस करा, असे अविनाश दादा म्हणाले होते. आज त्यांनी ते खरंच करून दाखवले. तसेच ज्याप्रमाणे अविनाश जाधव येथे आले होते त्याप्रमाणे राज ठाकरे साहेबांनी माझ्या स्टॉलवर यावे, मला खूप आनंद होईल, असंही एकता सावंत म्हणाली.
खूप मदत केली आहे मला गाडीसाठी पण. गाडी जी आज उभी आहे आपली नवीन, ती त्यांच्याचमुळे. मी जेव्हा गाडी यूज करत होती ती रेंटनी यूज करत होती. दादानी मला खूप मदत केली आहे. आणि दुसरी गोष्ट, दादानी मला खूप हिंमत दिली की तू करू शकते. त्यांचं एक म्हणणं आहे, जे मी लास्ट व्हिडिओमध्ये, लास्ट पोस्टमध्ये टाकलेलं, की मराठी लोकांनी बिझनेस करावा, मराठी मुलांनी बिझनेस करावा, ह्यासाठी मी पैसा लावतो, तुम्ही बिझनेस करा, असं वाक्य आहे दादाचं. आणि आज त्यांनी खरंच ते करून दाखवलंय.
राज ठाकरेंसाठी काय मेसेज देणार?
मला एवढंच वाटतं की त्यांनी इथे एकदा व्हिजिट करावं. मी दादाला बोलली होती, पण ते बोलले थोडेसे बिझी आहेत, पण जेव्हा पण इथे येईल खूप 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 आनंद होणार, खूप दादा.
गोष्ट आहे, याच्या मागे तिची खूप मेहनत आहे आणि तिला खूप भोगावं देखील लागलेलं आहे. सो मला असं वाटतं की तिच्या मेहनतीचं हे फळ आहे की आज तिची नव्याने गाडी सुरू झालेली आहे आणि मी खात्रीने सांगतो की तिच्या पाठी संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे नेहमी तिच्या पाठीशी खंबीर उभे राहतील.
दुसरीकडे पाहिलं तर ज्या ठिकाणी फेरीवाले लोक असे 150 मीटरच्या आत लावल्याने अनेक फेरीवाल्यांचा देखील या ठिकाणी विरोध होतोय, त्याला कसं पाहता?
मला असं वाटतं की फेरीवाल्यांचं आंदोलन 2018ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच उभं केलं होतं, 17ला, बरोबर आहे. त्यावेळेला आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो की बाबा 150 मीटर पर्यंत कोणालाच गाडी लावून देणे, याच्या बाबतीत आम्ही पोलिसांचा पाठपुरावा केला, आम्ही रेल्वे पोलिसांचा पाठपुरावा केला, आम्ही कोर्टात गेलो, आम्ही सगळं केलं. आज 2026 चालू आहे आणि 2026ला देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे. जर कोर्टाला घेणं देणं नसेल, जर पोलिसांना घेणं देणं नसेल, जर रेल्वे पोलिसांना घेणं देणं नसेल आणि जर बाहेर नाही येणारी लोक इथे धंदा लावणार असेल तर एक मराठी पोरगी देखील इथे धंदा लावणार, तिच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहणार. नियम सगळ्यांसाठी सारखा आहे ना. त्या दिवशी मी आलो त्या दिवशी किमान 3-3.5 हजार फेरीवाले इथे उभे होते, बरोबर आहे? मग हिच्यावर का बंदी? नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे ना. ज्या दिवशी पोलीस खातं नियमाने वागेल ना त्या दिवशी आम्ही देखील नियमाने वागू.
तर दुसरीकडे पाहिलं, एक मिनिट सर, दुसरीकडे पाहिलं तर पालिकेने आता याच्यावरती कारवाई केली तर मनसे म्हणून तुमची काय भूमिका आहे?
हा, नाही, एक मिनिट.
पालिकेने समजा आता कारवाई केली.
पालिकेला जर कारवाई करायची असेल तर पालिकेने 2017 ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जेव्हा पहिलं पत्र आलं की 150 मीटरमध्ये असलेल्या गाड्यांवर कारवाई करा, ते 2017 ते 2026 का कारवाई केली नाही याच्याबद्दलचं पहिलं आम्हाला एक्सप्लेनेशन द्यावं लागेल त्यांना. आज अचानक एका मुलीने व्यवसाय लावल्याच्या नंतर जर तुम्हाला
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.